नमस्कार मित्रांनो, आज हॉस्टेल पूर्णपणे या ठिकाणी बंद झालेलं आहे. आपण पाहू शकता हॉस्टेलला कोणीच नाही आहे. या ठिकाणी लॉक केलेला आहे. काही विद्यार्थी, एक चार सहा विद्यार्थी आतमध्ये आहे, ते देखील उद्या नसणार आहेत. प्रशासनानं सक्त ताकीद दिलेली आहे की हॉस्टेल उद्या बंद होणार आहे, तुम्ही सगळे साहित्य बाहेर काढून घ्या. तर अशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचं वसतिगृह बंद झालेले आहेत. अनेक मुलांचं इंटर्नशिप कंप्लीट झालेलं नाही आहे, ब्लॉक प्लेसमेंट आहेत, काही डिपार्टमेंटचे लेक्चर सुरू आहेत, एम सी ए केमिकल टेक्नॉलॉजीसारख्या विषयांचे. अजून ॲडमिशन, नवीन ॲडमिशन प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली नाही. नेट सेटच्या परीक्षा जवळ आलेल्या आहेत आणि फर्स्ट इयरच्या मुलं जे आहेत त्यांचं एक वर्ष इथे बाकी आहे. सेकंड इयरच्या मुलांचा रिझल्ट लागला नाही तरी देखील विद्यार्थ्यांना इथून बाहेर काढलं जात आहे.